महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरण दोन हजार पंचवीसला आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री Devendra fadnavis होते. या धोरणामुळे राज्यात येत्या पाच वर्षात एक पॉईंट पंचवीस लाख उद्योजक घडतील आणि पाच हजार स्टार्टअप सुरू होतील असे नियोजन आहे. तसेच वाढवण बंदर तवा ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग भरवीर येथे यांना जोडणाऱ्या फ्रेट कॉरिडॉरला मंजुरी देण्यात आली आहे. महाराष्ट्रामध्ये देशातील सर्वाधिक स्टार्टअप उद्योग आहेत. एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यातील स्टार्टअप उद्योजकांची संख्या ही एकोणतीस हजार एकशे सत्तेचाळीस आहे. देशाच्या एकूण स्टार्टअपच्या संख्येमध्ये अठरा टक्के स्टार्टअप महाराष्ट्रात आहेत. स्टार्टअप उद्योजकांना आर्थिक प्रभावी परिसंस्था तयार करण्यासाठी काल सुसंगत नवीन धोरण आखण्यात आले आहे. या धोरणात नवोपक्रम, उद्योजक, गुंतवणूकदार यांच्यासाठी प्रभावी इकोसिस्टीम विकसित करण्यात भर देण्यात आलेली आहे. या धोरणातील एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे मुख्यमंत्र्यांचा महाफंड, ज्यामध्ये पाचशे कोटी रुपयांचा निधी असून यामार्फत सुरुवातीच्या टप्प्यातील पंचवीस हजार उद्योजकांना मार्गदर्शन आणि इन्क्युबेशन आणि आर्थिक मदत दिली जाणार आहे. मंत्रिमंडळामध्ये कोणते सात निर्णय घेण्यात आलेले आहेत ते महत्त्वाचे सात निर्णय आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये पहिला आहे महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरण दोन हजार पंचवीस हे जाहीर करण्यात आलेलं आहे. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाने याला मंजुरी दिलेली आहे. क्रमांक दोन, वाढवण बंदर तवा ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग भरवीर येथे यांना जोडणाऱ्या फ्रेट कॉरिडॉरला मंजुरी प्रकल्प आणखी व भूसंपादन प्रक्रिया राबवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. ही मान्यता सार्वजनिक विभागाने देण्यात आलेली आहे. तर तीन क्रमांक आहे राज्य शासनाच्या छोट्या चिंचाळ्या आकाराच्या बांधकामास अयोग्य उपयुक्त आकार नसलेल्या, सुलभ पोहोच मार्ग नसलेल्या किंवा लँडलँड स्वरूपातील भूखंडाच्या वितरण धोरणाला मंजुरी देण्यात आलेली आहे. ही मंजुरी महसूल विभागाने दिलेली आहे. क्रमांक पाच, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अतिरिक्त जमिनीचा व्यापारी तत्वावर वापर सुधारित धोरणाला मंजुरी देण्यात आलेली आहे. ही मंजुरी परिवहन विभागाने दिलेली आहे. क्रमांक पाच, नागपूर विणकर सहकारी सूतगिरणीच्या एक हजार एकशे चोवीस कामगारांना पन्नास कोटीचे अनुग्रह अनुदान मिळणार आहे. सूतगिरणीच्या जमीन विक्रीतून निधीची तरतूद करण्यात येणार आहे. ही मंजुरी वस्त्र उद्योग विभागाने दिलेली आहे. जळगाव जिल्ह्यामधील मौजे पाचोरा येथील भूखंडावरील क्रीडांगणाचे आरक्षण वगळून त्यांचा रहिवासी क्षेत्रामध्ये समावेश करण्यात येणार असल्याची मान्यता नागरी विकास विभागाने दिलेली आहे. कुष्ठरुग्णांसाठी कार्यरत स्वयंसंस्थांच्या अनुदानामध्ये वाढ करण्यात येणार आहे. अनुदान दोन हजारावरून सहा हजार करण्यात येणार असल्याची मान्यता सार्वजनिक आरोग्य विभागाकडून करण्यात आलेली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या सात महत्त्वाच्या मुद्द्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. याबद्दल आपलं काय मत आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.